म्हणजे आता sharad पवारांना बारामतीत थोपून ठेवण्यात भाजपची खेळी यशस्वी ठरली. ते जर बाहेर पडले असते तर परिणाम नसता झाला.
एक लक्षात ठेवा, असं काही नाही. पवारसाहेब आदरणीय मोठे नेते आहेत, पण आता ते काय नाही कुणाला कुठं खेळून ठेवायचं. माझ्या वेळेस असंच म्हणत होते, मुंडे साहेबांनी काय केलं, महादेव जानकरला बारामती टाकून त्यांना खेळवून ठेवलं. मला जर बारामती शहरानं थोडं प्रेम केलं असतं ना, तर त्यावेळेसच मी त्यांचा हे करत होतो, पराभव झाला होता. आणि मला वेळ कमी मिळाली होती, माझं चिन्हसुद्धा लोकात गेलं नव्हतं.
तर चिन्हाचा विषय होता तर तुम्हाला कमळावर लढण्याचा आग्रह नाही झाला.
नाही नाही, मला कमळावर हातावर बाणावर कधीच लढायचं नाही. मेलो तरी चालेल, मी पक्ष काढलेला आहे, त्याचा माझ्याच पक्षाचा आमदार खासदार व्हायचा आहे.
राज ठाकरे.
हां, मी असलं नाही, राज ठाकरे नाही, मी कधीच राज ठाकरे नाही. माझं ठरलेलं आहे, माझ्याच पक्षातून मी आमदार खासदार होईल. मी आता आमदार आहे, माझ्या पक्षातून आहे. माझा आमदार 4 निवडून आणलेत, माझ्या पक्षात आणले. अलायन्स कुणाशीही करीन ना, पण दुसरं मला म्हणत होता मुंडे साहेब आणि गडकरी साहेब इथं बसले होते, मुंडे साहेब, ते दोघांनी 2 चपटी मारले होते मला की तू काय कर, कमळ घेऊन निवड. बिलकुल नाही म्हणलं, पडलो तरी चालेल, मला नाही पाहिजे म्हणून. आणि आज मी तुम्हाला सांगतोय, मी दिल्लीला जाईन, ती माझ्या चिन्हावर जाईन, माझी शिट्टी होती.
नाही, त्याचा तोटा.